पेंटिंग शिकलो. पण हे चालू असताना ऐंशीच्या एक दोन वर्षा अगोदर प-, माहीत नाही मला, अम, एक गोष्ट अजून सांगतो की मी गोव्याचा, शिरोड्याचा, शिरोडकर. आमच्या घरात प्युअर क्लासिकल म्युझिक, नंतर नाट्यसंगीत, सुगम संगीत, आणि मला आवड होती हिंदी गाण्यांची. <laughs> तर विविध भारती लावलं किंवा बिनाका गीत मला लावला की बाबा शिव्या घालायचे, हे काय गाणी आहेत का, हे हे हो हो हे गाणे म्हणतात बंद कर. म्हणजे बाबा आले की मुंबई अ आ, बाबा गेले की ओ हसीनो तुमने हा, अजी ऐसा मौका फिर कहाँ, बाबा आले की परत बाबांना वाटायचं वा क्लासिकल ऐकतो. एनिवे, मला ना दोन आवाज लहानपणापासून अट्रॅक्ट करायचे, एक होता सैगल साहेबांचा आणि एक सचिनदांचा. आणि मी कळत नकळत ती प्रॅक्टिस करतो. आणि ऐंशीपर्यंत मला असं कळलं की शंभर दीडशे गाणी माझी पाठ झाली आहेत. आणि मी जिकडे जिकडे म्हणजे संधी मिळायची तिकडे मी गायचो. आणि अचानक मला माहीत नाही कसं हे ॲक्टर्सचे व्हॉइसेस मला यायला लागले. आणि ऐंशीला मी काही काही छोटे म्हणजे कोणा अगोदर घरात कोणाची पूजा, कोणाचा वाढदिवस असे कार्यक्रम करायला लागलो, कार्यक्रम किंवा एंटरटेन करायला लागलो. आणि मला कळलं की मी जवळजवळ आठ दहा पंधरा सिंगर्सच्या आवाजात गाऊ शकतो, अं, बरेच नटांचे आवाज करू शकतो. आणि त्याच्यात, अं, त्या काळात ना ऑर्केस्ट्रा हे एक गोल्डन टाईम होता, कारण टी व्ही नव्हता, टी व्ही होता पण फार कमी चॅनल्स होते. त्यामुळे, अं, चित्रपट त्याच्यानंतर मेजर जे आपण म्हणतो ना, अं, एंटरटेनमेंट आहे ते होते ऑर्केस्ट्रा आणि त्यावेळची गाणी, त्यावेळचं ऑडियन्स. तर, अं, एक दोन ऑर्केस्ट्रामध्ये जॉईन झालो. आणि असं करता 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 एक दिवस अचानक बच्चन साहेब देवाने कुठून दिले माहीत नाही. मग हे मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये सांगतो की मुकद्दर का सिकंदर बघितल्यानंतर मी शाळेत अकरावीत होतो, मी हे जोराजान दरवाजा खोल दे, तर मजाकमध्ये बोललो, एकदम मस्करी केली कोणाची तरी, तर माझे मित्र म्हणाले की अरे आता जे बोललास ते अमिताभ सारखं होतं. म्हटलं हट रे, कुठे अमिताभ बच्चन आहे. तर त्याच्यात माझा एक मित्र होता मिलिंद, तो देवसाहेबांचा फॅन, म्हणजे इतका फॅन की त्याला म्हटलं stand up Milind, yes teacher. किंवा आई म्हणाले अरे कसले घाण कपडे घालून चाललाय, जरा चांगले कपडे घाल. तन का चोला बदलने से मन का चोला नहीं बदलता माँ. तर तो असा मिलिंद एक टेप रेकॉर्डर घेऊन माझ्या घरी आला आणि बोले अमित जी आजकल क्या कर रहे हो? भैया कुछ नहीं है, शूटिंग वूटिंग चल रहा है, आपके बारे में आजकल बहुत लिख रहे हैं ये पेपर, अरे ये मीडिया वाले पता नहीं यार कुछ भी लिख देते आप. असं आम्ही मस्करीमध्ये काय रेकॉर्ड केलं. आणि तेव्हा तो जो ऐकला आवाज, मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. आणि मग मी, अं, म्हणतो ना त्यावेळेला व्ही एच एस कॅसेट्स वगैरे सुरू, त्याच्यात अमितजींचे चित्रपट आणले, ते लिहून काढले, ते पाठ केले डायलॉग्स आणि मग बाथरूमच्या कोपऱ्यात जाऊन मी तासन तास त्याची प्रॅक्टिस करायला लागलो. बाथरूमचा कोपरा का? कारण तिकडे ते इको रिवर्ब. आणि मग एक दिवस मुंबई आपल्या बँड्राच्या नॅशनल कॉलेजमध्ये मला पहिली संधी मिळाली ऑडियन्सच्या समोर, मोठा म्हणजे ॲक्च्युअल जे ऑडियन्स, जे आपले लोक नसतात, म्हणजे आपली फॅमिली नसते, वावा करणारे. तर मी गेलो आणि मला अनाऊन्स केलं गेलं की एक लडका, आणि मी असा माझ्या बरगड्या वगैरे मोजता यायच्या त्यावेळेला, आताही येतील <laughs> पण तर असा जाड फ्रेमचा काळा चष्मा. तर मी गेलो आणि तेव्हा अरे हे हु हुटिंग आणि कॉलेजचे स्टुडंट्स, आणि तेव्हा बोलायची पण अक्कल नव्हती. म्हणलं अभी मैं आपके सामने अमिताभ बच्चन की आवाज निकालता हूँ, ए तू निकल ले <laughs> वगैरे. तर मी काय कर, आज माझी एक सवय अशी, मी कॉमेडीवर जास्त भरत नाही दिला. मी ना त्या व्हॉइसच्या एकदम मुळाशी जायचा प्रयत्न केला. तर मी म्हटलं एक सीन आहे अमर अकबर अँथनी का, एक सिरियस सीन आहे, जेव्हा जीवन ह्यांचा मर्डर करतो ना नाझीर हुसेनचा फादरचा, तर तेव्हाच की अमिताभ बच्चन अँथनी येतो आणि बघतो की कोणीतरी आपल्या फादरला मारलंय, तर जीसस क्राईस्टची ते एक दुखी होते, असं एक डायलॉग बोलव, इधर तुम्हारा घर में तुम्हारा सामने किसी ने फादर को और तुम देखते रह गए. अगर इस दुनिया से किसी को उठाने का था तो अपन को उठाने का था. दुनिया में लाखों लोग ऐसा मासूम अंथनी को चर्च के बाहर मारने के लिए छोड़ देता है. कौन पालता है लावारिस बच्चा लोग को? ये पालता है ये. हा मी केला फर्स्ट आणि स्टुडंट्स एकदम पिन ड्रॉप सायलेन्स आणि मग वन्स मोर होईल. आणि तर त्या दिवशी मला कळलं की हां, की लोकांना पण आवडतं. आणि मग एक म्हणतो ना, आयुष्याला एक नवीन कलाटणी आली.